ichalkaranji, Sangli व सोलापूर या जिल्ह्यामध्ये गांजाची विक्री व खरेदी करणाऱ्या आठ जणांच्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकाने अटक केली होती. या कारवाईत एक्केचाळीस किलो गांजा, दोन चार चाकी गाड्या, एक बुलेट मोटरसायकल, दहा मोबाईल फोन असा एकूण तीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. दरम्यान संशयितांच्या वतीने ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी मांडलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने दीपक पुजारी यांच्यासह आठ जणांची सुटका केली. दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता हातकणंगले ते कुंभोज रस्त्यावरील नेज गावच्या हद्दीत छापा टाकून ही कारवाई करण्यात आली होती. यामध्ये अटक झालेल्या आरोपींची नावे अशी: दीपक दत्तात्रय पुजारी वय सदतीस आणि विवेक मेघदूत शिंदे वय अठ्ठावीस, दोघे राहणार इचलकरंजी. अंकुश प्रताप शिंदे वय तीस व नंदकिशोर भिकू साठे वय तीस, दोघे राहणार बामणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मनोज मदन गोसावी वय एकोणतीस व राजू अमीन शेख वय तीस, दोघे राहणार अकलूज, जिल्हा सोलापूर. महेश जम्मू साळुंके वय बत्तीस, राहणार खरसुंडी, तालुका आटपाडी आणि देवदास महादेव तुपे वय एकवीस, राहणार पालवण, जिल्हा सातारा. या आरोपीविरुद्ध हातकणंगले पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र न्यायालयात अटकेविषयी आक्षेप घेत आरोपींच्या वकिलांनी अटकेची प्रक्रिया ही बेकायदेशीर असल्याचे स्पष्ट केले. सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांचा आधार घेत अटक करताना कारणे स्पष्ट करण्यात न आल्यामुळे ती कायद्याविरोधात असल्याचे अधोरेखित करण्यात आले. या युक्तिवादाची दखल घेत पेठ वडगाव येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी कोणतीही अट किंवा जामीन न लावता सर्व आरोपींची तात्काळ सुटका करण्याचे ऐतिहासिक आदेश दिले. या निर्णयामुळे न्यायालय परिसरात वकील व पक्षकारामध्ये मोठी चर्चा रंगली. या प्रकरणात आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने, ॲडव्होकेट ओमकार कुर्डे आणि ॲडव्होकेट संकेत परमाजे यांनी प्रभावी युक्तिवाद केला. या प्रकरणात आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने, ॲडव्होकेट ओमकार कुर्डे आणि ॲडव्होकेट संकेत परमाजे यांनी प्रभावी युक्तिवाद केला. ही घटना अटकेसंबंधीच्या कायदेशीर प्रक्रियेचे महत्त्व आणि पोलीस तपास यंत्रणेकडून प्रक्रिया राबवताना कायदेशीररित्या पाळणे किती आवश्यक आहे याची ठळक जाणीव करून देणारी ठरली.
रोल.
दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून तीस मिनिटाच्या सुमारास हातकणंगले ते कुंभोज येथे जाणाऱ्या रोडवरती नेजगावच्या हद्दीत दीपक पुजारी व अन्य काही आरोपी हे गांजा खरेदी विक्रीसाठी येणार आहेत अशी टीप स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांना मिळालेली होती. त्यानंतर त्यांनी त्यांच्यावर कारवाई केली. कारवाई केल्यानंतर सुमारे एक्केचाळीस किलो गांजा हा जप्त करण्यात आला आणि त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं हा गुन्हा हातकणंगले पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेला असल्याने हातकणंगले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झाला. आज त्यांना प्रथमतःच हातकणंगले येथील पेठवडगाव येथील न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यांची पोलीस कोठडी मागणी केली, परंतु आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या काही न्यायनिवाड्यांचा निर्वाळा देऊन असं कोर्टास निदर्शनास आणलं की अटक करण्याच्या पूर्वी त्यांना अटकेची कारणं देणं, लेखी कारणं देणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि ज्यावेळी न्यायालयासमोर हे निदर्शनास आलं की त्यांना अटकेची कारणेच दिलेली नव्हती आणि अटक करून त्यांना कोर्टात आणलेलं होतं, त्यावेळी न्यायालयाने पूर्ण दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून त्यांना तत्काळ सुटका करण्याचा आदेश केलेला आहे. मी मुद्दामनं सांगू इच्छितो की जामिनाचा आदेश नाही तर सुटका करण्याचा आदेश, कारण अटकच बेकायदेशीर असल्यामुळे या प्रकरणात जामीन घेण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. त्यामुळे विना जामीन, विना शर्त, विना अट यांना तत्काळ मुक्तता करण्याचा आदेश झालेला आहे. आणि खरोखर मी न्यायालयाचं कौतुक करतो, कारण अशा प्रकारचा आदेश हा फार कमी होत असतो, परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार हा ऐतिहासिक निकाल, हा निर्णय पेठवडगाव येथील न्यायालयात झालेला आहे.